माझ्या या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या रविवारी आहे माघ पौर्णिमा. रविवारी पाच वाजून बावन्न मिनिटांनी सकाळी ही पौर्णिमा सुरू होणार आहे आणि रविवारी उत्तर रात्री तीन वाजेपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे रविवारचा संपूर्ण दिवस माघ पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमे दिवशी आपल्याला काही असे उपाय करायचे आहेत ज्यामुळे आपल्या घरामधली बरीचशी निगेटिव्हिटी, नकारात्मकता बाहेर जाईल. आणि पौर्णिमेला जर तुम्ही असे उपाय केले तर जे तुमची अडकलेली कामं आहेत, जी काही अडकलेले मार्ग आहेत, जसं की आपण भरपूर कष्ट करत असतो पण त्याचं फळ आपल्याला तसं मिळत नाही, तर अशा काही गोष्टी असतात की आपण म्हणतो जाऊ दे, नशिबावर आहे, नशिबात नाही म्हणून मिळत नाही, पण तसं नसतं. बरीच अशी माणसं असतात की ज्यांना धनलाभ होतो, पैशांची आवक चांगली असते ज्यांच्याकडे, ती त्या व्यक्ती पौर्णिमे दिवशी काहीतरी विशेष अशा उपाय करत असतात आणि हे जे उपाय आपण पौर्णिमे दिवशी केले तर ते आपल्याला बरीचशी वृद्धी आणून देतात. आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये देखील खूप चांगली बदल होते. त्याचबरोबर आपली जी परिस्थिती आहे ती खरंच आपली आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारते. ज्यांना खरंच पैशाची तंगी आहे, दारिद्र्य जात नाही आहे, भरपूर काही गोष्टी करायच्या आहेत पण पैशाअभावी त्या होत नाही आहेत, तर अशा व्यक्तींनी किंवा अजून काहीच प्रगती होत नाही आहे, भरपूर कष्ट करतोय आम्ही, प्रगती होत नाही आहे, प्लॅन तर करतोय भरपूर काही करण्याचा पण ते शेवटच्या क्षणाला असं होतंय की ते आपल्या हातातून निघून जातंय, तर अशा गोष्टींसाठी पौर्णिमेचे हे उपाय तुम्ही अवश्य आणि अवश्य केले पाहिजे. बघा, बरेचसे अडथळे तुमच्या मार्गातले दूर झालेले तुम्हाला दिसतील आणि तुमची जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा आर्थिक स्थिती म्हणा, ती सुधारू लागेल. बरेचसे मार्ग मोकळे झालेले दिसतील आणि बरेचसे जे अडथळे, प्रॉब्लेम्स आहेत नोकरीतले, व्यवसायातले, ते कमी होऊन तुम्हाला त्यामध्ये वृद्धी झालेली दिसेल. तर लगेचच बघूया आपण हे उपाय काय करायचे. त्याचबरोबर आईने विशेषतः आपल्या मुलांवरून या काही वस्तू ज्या आहेत, ज्या मी सांगणार आहे, त्या ओवाळून टाकायच्यात पौर्णिमे दिवशी. बघा, नजरबाधा किंवा नजरदोष असे जे प्रॉब्लेम्स आहेत तर ते लहान मुलांना लगेच होत होतात आणि प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी असते, तर त्याविषयी पण मी एक उपाय सांगितलेला आहे. नक्की पौर्णिमे दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलावरून अशा या ज्या वस्तू मी सांगणार आहे त्या ओवाळून टाका.
तर आधी बघूया आपल्याला कोणत्या गोष्टींचा या पौर्णिमे दिवशी धूर करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे दोन विड्याची पानं, त्याचबरोबर कडुलिंबाची पानं तुम्हाला लागणार आहेत. कडुलिंबाची पानं तुम्ही सुकलेली वापरू शकता किंवा ताजीही वापरू शकता. नाही मिळाली काही हरकत नाही, फक्त तुम्ही विड्याची दोन पानं वापरायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये वापरायचं आहे ते कापराच्या वड्या. कापूर तुम्ही साधा वापरू शकता किंवा भीमसेनी वापरू शकता, कोणताही तुम्ही कापूर वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथे लागणार आहे पिवळी मोहरीची डाळ. पिवळी मोहरीची डाळ तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे धूप वापरायचा आहे. तुमच्या मनाने तुम्ही कोणताही सुगंधी धूप वापरू शकता. आणि तुम्हाला इथे लागणार आहे शेणी किंवा मग गोवऱ्या ज्या असतात शेणाच्या त्या वापरायच्या आहेत. आणि जरी गौऱ्या मिळाल्या नाही तरी गौऱ्या न वापरता तुम्ही हा धूर करू शकता. आणि काय करायचं आहे तुम्हाला तर कापूर पेटवून त्यामध्ये पिवळी मोहरी, त्याचबरोबर विड्याची दोन पानं, कडुलिंबाचा पाला आणि धूप हे सगळं टाकायचं आहे. शेणी असतील तर शेणी अवश्य टाका. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला साजूक तूप म्हणजे शुद्ध गाईचं तूप वरून टाकायचं आहे. असं करून तुम्हाला हा धूर तुमच्या घरात सर्वत्र पसरायचा आहे. बघा, आपल्या बेडच्या जवळ, त्याचबरोबर सोफ्यांच्या जवळ, कपाटांच्या मागे सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी पसरलेली असते. त्यामुळे तिथे हा जो धूर आहे तो अवश्य तिथे न्या किंवा सगळ्या रूममध्ये तुमच्या हा धूर जो आहे तुम्हाला पसरवायचा आहे. असं केल्याने इतक्या जास्त प्रमाणामध्ये तुमच्या घरामधली जी नकारात्मकता आहे ती निघून जाते आणि तुम्हाला एक चमत्कारिक फरक झालेला जाणवेल. इतका हा जो उपाय आहे तो प्रभावी आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी असा धूर प्रत्येकाने आपल्या घरात करा. फक्त हा धूर आपल्याला कधी करायचा आहे, संध्याकाळी सात ते अकरामध्ये तुम्ही हा धूर जो आहे घरामध्ये कधीही करू शकता. म्हणजे बघा, पाच मेला संध्याकाळी सात ते अकरामध्ये असा धूर करायला विसरू नका. अतिशय छान रिझल्ट्स आहेत. जे काही टेन्शन्स आहेत तुमचे, ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या सुटलेल्या तुम्हाला जाणवतील. घरामध्ये काही आजारपण आहे, कटकटी, भांडणं, चिडचिड होत आहे, तर हे सगळं कमी झालेलं तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने पौर्णिमेला नक्की असा धूर सर्वांनी करा. कडुलिंबाची पानं किंवा गौऱ्या म्हणजे शेणी मिळाल्या नाही काही हरकत नाही, तुम्ही बाकीचं साहित्य वापरू शकता. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरातली काळी मोहरी देखील वापरू शकता. तर असा धूर तुम्हाला घरामध्ये करायचा आहे. आता आईने मुलांवरून एक वस्तू जी आहे ती उतरून टाकायची आहे. ते म्हणजे काय, तर बघा, तुरटी घ्यायची तुम्हाला, थोडीशी तुरटी घ्यायची, एखादा तुकडा असला तुरटीचा तरी चालेल. आणि आपल्याला इथे पिवळी मोहरी घ्यायची आहे, मोहरीची डाळ घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तुमच्याकडे तर काय करायचं आहे, तुम्ही घरातली काळी मोहरी घेऊ शकता. आणि हे या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या हातात घ्यायच्या आहेत आणि मुलांवरून तुम्हाला त्या उलट दिशेने म्हणजेच अँटी क्लॉकवाईज सात वेळा फिरवायचे आहे ही तुरटी आणि मोहरीची डाळ किंवा काळी मोहरी. आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे आणि माझ्या मुलांवरचे जे काही नजरदोष आहेत ते निघून जावेत असे तुम्हाला तिथे काय करायचं आहे, तर मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि सात वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने हे फिरवल्यानंतर तुम्हाला ही तुरटी आणि मोहरीची डाळ किंवा मोहरी दक्षिण दिशेला टाकून यायची आहे किंवा मग तुम तुमच्या बेसिनमध्ये हे टाकू शकता, तुरटी आपोआप विरघळून जाईल किंवा मग एखाद्या रोपट्याच्या मातीमध्ये तुरटी आणि डाळ तिथे पुरू शकता. असं केल्यानंतर तुम्हाला पुन्हा दोन विड्याची पानं घ्यायची आहेत. देठ मुलांकडे तुमच्या ठेवायचा आहे आणि या पानाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, खोबरेल तेल लावू शकता तुम्ही. आणि तीन वेळा पुन्हा तुमच्या मुलांवरतून हे उतरून टाकायचं पान आणि तुमच्या गॅसवरती हे जाळून टाकायचं आहे किंवा चुलीमध्ये ते जाळून टाकायचं आहे. बघा, खूप हा प्रभावी उपाय आहे. लहान मुलांना सतत दृष्ट लागत असते, नजरदोष होत असतो, तर त्यासाठी अतिशय प्रभावी हा उपाय आहे. मुलं चिडचिड करतात त्यांच्यासाठी पण अतिशय चांगला उपाय आहे. अभ्यासामध्ये लक्ष देत नाहीयेत तरीही तुम्ही अशा प्रकारे हा उपाय करू शकता. आणि पौर्णिमे दिवशी तुम्ही दिवसभरात हा जो उपाय आहे ओवाळून टाकायच्या ज्या वस्तू आहेत तो तुम्ही कधीही करू शकता. मोहरी जर पिवळी नसेल तर तुम्ही घरातली काळी मोहरी दोन्हीही उपायांमध्ये वापरू शकता. तुरटीचा वापर अवश्य करा, कारण तुरटीमध्ये भरपूर अशी निगेटिव्हिटी खेचण्याची ताकद असते. बघा, काय असतं, नजर दोष किंवा वास्तुदोष आपण म्हणतो, ती एक प्रकारची निगेटिव्हिटी आपल्या मनातनंच पसरलेली असते की बाबा हां असं असू शकतं, तसं असू शकतं. तर आपल्याला हे उपाय करून काय करायचं आहे, आपल्या मनातलीच न नकारात्मकता किंवा निगेटिव्हिटी आधी काढून टाकायची आहे. आणि आपल्या न मनातली निगेटिव्हिटी जेव्हा निघते तेव्हाच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी पसरत असते. त्यामुळे अशा चांगल्या शुभ वस्तू वापरून आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकता जास्तीत जास्त पसरवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हे उपाय पौर्णिमेच्या दिवशी करता तेव्हा ते अत्यंत फलदायी ठरतात. बघा, वाईट तर काहीच कोणाचं होणार नाही, पण झालं तर चांगलंच होईल. त्यामुळे पौर्णिमे दिवशी केलेले हे उपाय हे आपल्याला नेहमी चांगलं फळ देतात, नेहमी त्यामध्ये वाढच होत असते. तर हे दोनही उपाय नक्की सर्वांनी करून बघा. आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही माहिती कळेल आणि पाच मेला सर्व हे उपाय करू शकतील. या पौर्णिमेला नाही जमला हा उपाय तर पुढच्या पौर्णिमेला अवश्य तुम्ही करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.